नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण लसावी मसावि साध्या पद्धतीने कसं काढायचं हे शिकलो आहोत. ती पद्धत साधी असली तरी वेळखाऊ आहे, त्यामुळे आपण नवीन पद्धतीने मसावि कसा काढायचा हे बघणार आहोत. त्यात दोन मुख्य पद्धती आहेत, मूळ अवयव पाडून आणि भागाकार पद्धतीने. मूळ अवयवामध्ये पण दोन उपप्रकार आहेत, उभी मांडणी आणि आडवी मांडणी करून देखील आपल्याला मसावि काढता येतो. तर हे आधी आपण हे शिकणार आहोत. तर हे शिकण्यासाठी आपल्याला मूळ संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या काय असतात हे बघितलं पाहिजे. त्यामुळे आपण त्याची लगेच एक रिव्हिजन करूया. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्यांचा विभाजक फक्त एक आणि ती स्वतः संख्या एवढीच असतात. म्हणजे तेवीस असेल तर तेवीसचे विभाजक कोण आहेत? एक आणि तेवीस. अजून कुठली संख्या त्यांचे विभाजक नसतात. अशा संख्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. त्या दुसऱ्या कोणाच्याच पाढ्यामध्ये येत नाहीत. म्हणजे तीन, पाच आणि बऱ्यापैकी सगळ्या मूळ संख्या काय असतात? विषम संख्या असतात. अपवाद फक्त दोनचा. दोन ही समसंख्या असूनही ती मूळ संख्या असते, कारण ती फक्त एक आणि दोनच्याच पाढ्यामध्ये येते, इतर कोणाच्याही पाढ्यामध्ये येत नाही. इतर बाकी कोणतीही समसंख्या ही मूळ संख्या नसते. आता संयुक्त संख्या काय? तर मूळ संख्यांच्या अपोजिट, एकदम उलट. म्हणजे संयुक्त संख्यांचे विभाजक एक आणि ते स्वतः या व्यतिरिक्तही आणखी विभाजक असतात, तीन, चार, पाच किती विभाजक असतात. म्हणजे उदाहरणार्थ पंधरा घेतले तर पंधराचे विभाजक कोण कोण आहेत? एक, तीन, पाच, पंधरा, बरोबर. म्हणजे एक आणि ती संख्या स्वतः हे दोन अंक सोडूनही त्यांचे विभाजक जास्त असतात, त्यांना आपण संयुक्त संख्या म्हणतो. सगळ्या समसंख्या दोन सोडली, दोनचा अपवाद सोडला तर सगळ्या समसंख्या या संयुक्त संख्या असतात. आता सहमूळ संख्या म्हणजे अशा कुठल्याही दोन संख्या की ज्यांच्यामध्ये सामायिक विभाजक फक्त एकच असतो, बाकी कुठली संख्या नसते. आता बारा आणि तेरा मध्ये बघा, तेराचे काय असतात विभाजक? एक आणि तेरा ती मूळ संख्या आहे. बाराचे कोण येतात? बाराचे एवढे विभाजक येतात. आता ह्या दोघांमध्ये सामायिक विभाजक कोण आहे? एक आहे. बाकी कोणती संख्या आहे का? नाही. मग ह्या संख्यांना आपण काय बोलणार? सहमूळ संख्या. आता जोडमूळ संख्या म्हणजे काय? तर अशा कोणत्याही दोन मूळ संख्या की ज्यांच्यामध्ये दोनचा फरक असतो. म्हणजे उदाहरणार्थ तीन आणि पाच हे काय आहे? दोन्हीही मूळ संख्या आहेत, बरोबर. पण त्यांच्यामध्ये किती अंतर आहे? दोनचं अंतर आहे फक्त. मग त्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणणार. आता आपल्याला मूळ अवयव पाडून मसावि शोधायचा आहे, त्यामुळे तुम्हाला एक ते शंभर मधल्या मूळ संख्या माहिती असल्या असायला हव्यात आणि एक ते वीस मधल्या मूळ संख्या तुम्हाला तोंडपाठ पाहिजेत. ठीक आहे. आता आपण मूळ अवयव पाडून मसावि कसा शोधायचा हे बघणार आहोत. त्यासाठी आधी आपण मूळ अवयव कसे पाडायचे ते बघूया. समजा चोवीस हा आकडा आहे, ठीक आहे. आधी आपण त्याची आडवी मांडणी बघू आणि मग उभी मांडणी बघू. मी इथे रेफरन्ससाठी मूळ संख्या लिहून ठेवल्या आहेत. आपल्याला मूळ संख्या वापरायच्या असतात अवयव पाडताना, म्हणून आपण दोन घेऊया. दोन गुणिले किती चोवीस येतात? बारा. ठीक आहे. आता बघा, मी हा दोन असाच लिहिला, मूळ संख्या मी तशीच रिपीट केली आणि ही जी आपली संयुक्त संख्या आहे तिचे आपण जोपर्यंत मूळ अवयव येत नाही तोपर्यंत तिचे भाग पाडायचे असतात. मी दोन गुणिले किती येणार? परत सहा येणार. मी काय केलं? बाराचे Factorisation केलं, मी बाराचे अवयव पाडले इथे. पुन्हा हा मी दोन रिपीट केला, हा दोन पण मी रिपीट केला. आता मी पुढचे भाग कोणाचे पाडणार? सहाचे पाडणार. सहाचे कसे दोन ने पुन्हा भाग जातो, किती येणार? इथे तीन येणार. म्हणजे तीन पण काय आहे? मूळ संख्या आहे. म्हणजे माझे मूळ अवयव दोनचे आलेले आहेत.
तर इथे काय करतात, आपण इथे आडवं लिहिलंय की नाही, इकडे आपण उभं लिहित जायचं असतं. तर जिला भाग लावायचा आहे ती उजव्या बाजूला लिहायची. इथे झाले चोवीस. ठीक आहे, आता चोवीसला मी कोणत्या संख्येने मूळ भाग लावणार आहे? दोनने. दोन गुणिले किती चोवीस येतात? बारा. मग मी इथे तिरपी पद्धत, कळलं का तुम्हाला? दोन ह्या दोन संख्यांचा गुणाकार चोवीस असणार आहे. मग ह्याला जे मी भाग लावणार ते मी इथे संख्या लिहिणार. म्हणजे बघा आता बाराचे मी पुन्हा अवयव पाडणार, मला दोन रिपीट लिहायची गरज नाही आता या ठिकाणी, दोन लिहून झाला माझा. बाराचा काय पडणार? दोन गुणिले सहा. मग मूळ अवयव जो आहे तो मी इथे लिहिणार आणि पुढचा मी इथे लिहिणार. कळलं हे? सहाचं काय आहे? दोन गुणिले तीन, बरोबर. मग मी दोन इथे लिहिलं आणि तीन इथे लिहिलं. तर तीनला भाग कसा जाईल? तर तीन गुणिले एक. इथे जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत मला हा लिहायचा असतो. मग तीनचा काय येणार? तीन गुणिले एक, तीन हा मूळ अवयव आहे ना, मी इथे लिहिला आणि एक मी इथे लिहिला. एक आल्यानंतर माझी उभी मांडण्याची मूळ अवयव पाडण्याची पद्धत संपते. इथे कधी संपते? सगळ्या संख्या जेव्हा मूळ येतात तेव्हा ही संख्या, तेव्हा ही मांडणी संपते. इथे शेवटी एक आला की ही मांडणी संपते. आणि मग मूळ अवयव कोणते? तर डाव्या बाजूला उभ्यामध्ये ज्या पण संख्या आलेल्या आहेत त्या सगळ्या त्याचे त्या संख्येचे मूळ अवयव असतात. तर बघा दोन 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 तीन, तीन वेळा दोन आणि तीन आहे. इथे पण बघा सेम आले अवयव. कळलंय तुम्हाला उभी मांडणी आणि आडवी मांडणी? तुमचं उत्तर सेमच येणार आहे, फक्त लिहिण्याची पद्धत आपण ते वेगळी वेगळी करतोय. तुम्हाला जी सोपी वाटेल तुम्ही त्याने करू शकता, पण कधी कधी तुम्हाला स्पेसिफिकली सांगितलं जातं की उभी मांडणी करा, आडवी मांडणी करा. आता आपल्याला कोणी विचारलं की चोवीस आणि बत्तीसचा मसावि काढा. ठीक आहे, आपण मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने सांगते की कसे आपण शोधायचे. आता बत्तीसचा आपण काय करूया, आडव्या मांडणीने आधी अवयव काढून घेऊया. किती दोन्ही बत्तीस, सोळा दोन्ही बत्तीस. ठीक आहे, दोन मी रिपीट केला, मग कसे येणार? दोनच येणार. पुन्हा इथे काय येणार? आठ येणार. मी काय केलं इथे सोळाचं सोळाचे अवयव पाडले. पुन्हा मी इथे दोन दोन गुणिले दोन पुन्हा रिपीट केले, कारण मी आता आठचे भाग पाडते ना. आठचे भाग कसे येणार? दोन गुणिले चार येणार. पुन्हा मी चारचे भाग पाडणार आणि बाकी तिन्ही दोन मी असेच लिहिणार. मग किती येणार? दोन गुणिले दोन चार झाले. हे माझे मूळ अवयव झाले, बरोबर. आता या दोघांचा मसावि शोधण्यासाठी त्यांच्या जे त्यांचे जे मूळ अवयव पाडले आहेत त्यातले सामायिक मूळ अवयव शोधायचे. कोणते आहेत बघा, कॉमन आहे, मग आपण त्याला वेगळ्या पद्धतीने मार्क करूया, म्हणजे आपल्याला कळेल की आपण एक सामायिक अवयव काढलेला आहे. पुन्हा एकदा दोन आहे, मग कसा करूया, कोणतं पण साईन द्या, तुम्हाला कळलंय कळलं पाहिजे फक्त की ते वेगळं आहे. हा कॉमन आहे का नाहीये, हे पण कॉमन नाहीये. मग ह्यांचा मसावि काय असतो, तर किती सामायिक अवयव आहे ते बाजूला घ्या. एक दोन झाला, हा एक आहे आणि हा एक आहे, बरोबर. ह्यांचा गुणाकार करायचा. किती येणार सांगा मला? चार गुणिले दोन आठ, बरोबर. म्हणजे चोवीस आणि बत्तीसचा मसावि काय आहे? आठ आहे. आता मी बत्तीस कुठे लिहिणार? इथे लिहिणार, बरोबर. ही जरा मोठी काढा लाईन. आता बत्तीसला कसा भाग लावणार मी? दोन गुणिले सोळा, मूळ अवयव मी डाव्या बाजूला लिहिते. मग सोळाचा आहे, सोळाचे भाग पाडा, दोन गुणिले आठ, बरोबर. आठचे पाडा, दोन गुणिले चार, चारचे काय येणार? दोन गुणिले दोन. मग संपला का इथे? नाही, आपल्या इथे एक पाहिजे, म्हणजे बे एके बे.
इथे एक आला. मग आपली उभी मांडणी संपते, बरोबर. आता हे किती आहेत? पाच वेळा दोन आहेत, इथे तीन वेळा दोन आणि तीन आहेत. मग ह्यांचा मसावि काढताना मी ह्यांचे काय करणार? कॉमन दोन शोधणार. हा एक कॉमन झाला, हा एक दोन कॉमन झाला आणि हा एक दोन कॉमन झाला. एकदा सामायिक अवयव मिळाले की पुन्हा सेम ह्याच्यासारखंच करायचं, ते सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा, मग जो गुणाकार येईल तो त्या संख्यांचा मसावि असतो. आता आपल्याला साठ, बारा आणि छत्तीस या तीन संख्यांचा मसावि शोधायचा आहे, तर आपण तो आधी आडव्या मांडणीने शोधून बघूया. किती येणार? दोन गुणिले तीस. आधी आपण छोट्या सुरुवात छोट्या सुरुवात करतो. मग तीसचे काय काय येणार? दोन गुणिले पंधरा येणार. आता पंधराचे फॅक्टर्स पाडू आपण ना. किती येणार? तीन गुणिले पाच. तीन आणि पाच दोन्ही पण मूळ संख्या आहे, त्यामुळे आपल्या इथे मूळ अवयव संपले काढून साठचे. आता बाराचे कसे येणार? दोन गुणिले सहा, सहाचे किती येणार? दोन गुणिले तीन. पुढचा काय आहे? छत्तीस. छत्तीस सांगा बघू मला. दोन गुणिले अठरा, दोन गुणिले नऊ, बरोबर. अठराचे दोन गुणिले नऊ आले. मग हे दोन पुन्हा आपण असेच लिहिले. आता नऊचे आपण फॅक्टर्स पाडणार. किती येणार? तीन गुणिले तीन. आता आपण काय शोधायचे? ह्यातले तिघांमध्ये पण कॉमन असलेले मूळ अवयव शोधायचे. कुठला आहे बघा, दोन दोघांमध्ये तिघांमध्ये पण कॉमन आहे, बरोबर. अजून एक दोन आहे जो तिघांमध्ये पण कॉमन आहे बघा ना. तीन आहे का सगळ्यांमध्ये? हो, मग तीन पण येणार. अजून काय कॉमन दिसते का सगळ्यांमध्ये? नाही, तिथे अवयव संपले, त्यामुळे अजून काही आपला अवयव वाढू शकत नाही. आता आपण काय करणार? जे सामायिक मूळ अवयव आहे त्यांचा गुणाकार करणार, बरोबर. एवढेच आहेत ना कॉमन, बघा दोन दोन तीन, ह्यांचा आपण काय करणार? गुणाकार. बे दुने चार, चार त्रिक बारा झाला. बारा काय आहे? ह्या तिघांचा पण मसावि आहे. हे समजलं? आता उभ्या मांडणीने मूळ अवयव काढताना आपण तिन्ही संख्या लिहून ठेवायच्या का? कारण आपल्याला सामायिक मूळ अवयव पाहिजेत की नाही. मग इथे काय येणार? आपण तिघांना आपण भागवत गेल्यानंतर इकडे मूळ अवयव जे असणार ते सामायिकच येणार फक्त. कसे ते सांगते. आता साठ, बारा, छत्तीस मध्ये कॉमन कशाने जाणार आहे? दोनने जाणार आहे, बरोबर. समसंख्या आहेत तर मी दोन्ही आधी सगळ्यांना भाग लावते. इथे काय येणार? तीस, तीस दुने साठ. इथे काय येणार? सहा, सहा दुने बारा. इथे किती येणार? अठरा, अठरा दुने छत्तीस, बरोबर. आता या तिन्ही संख्यांना पुन्हा दोनने भाग जाणार, कारण तिन्ही संख्या सम आहेत. मग पुन्हा इथे मी दोन लिहिते. पंधरा दुने तीस, सहाचं कसं येणार? तीन दुने सहा. आपण असा गुणाकार करतो ना. आणि अठराचा काय येणार? दोन गुणिले नऊ म्हणजे अठरा येणार. ठीक आहे. आता तिन्ही संख्यांना बघा तीनने भाग जाणार, म्हणून आपण मूळ अवयव इथे काय लिहिणार? तीन लिहिणार. मग तीन पाचे पंधरा, इथे पाच आले, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, बरोबर. हे झाले आपले अवयव. इथे इथे जे काय आहे दोन दोन तीन, हे काय आहे? त्यांचे सामायिक मूळ अवयव आहेत. मग ह्यांचा पण त्या पद्धतीने गुणाकार केला की आपल्याला मसावि मिळणार. सोपं होतं की नाही व्हर्टिकल मध्ये? फक्त एवढंच की तुम्हाला इथे सामायिक मूळ अवयव लगेच शोधता आला पाहिजे. इकडे आपल्याला गुणाकार करून तो शोधता येणं सोपं होतं. इकडे मात्र तुम्हाला समजत असेल, तुम्हाला उभी मांडणीला खूप कमी वेळ लागतो, पण तुम्हाला समजलं पाहिजे की ह्या तिघांमध्ये मी कुठला कॉमन मूळ अवयव आहे तो ते लिहू इथे लिहू शकते. त्यामुळे उभी मांडणी थोडीशी ट्रिकी होते, फास्ट आहे पण ट्रिकी आहे. आडवी मांडणी साधी आहे, वेळखाऊ आहे थोडीशी ह्याच्यापेक्षा, पण सोपी आहे. ठीक आहे.
आता आपण भागाकार पद्धतीने मसावि कसा काढायचा ते बघायचं आहे. तर ते तुम्हाला दोन प्रकारे प्रश्न विचारतात. एक तर विचारतील की एकशे चव्वेचाळीस आणि दोनशे बावन्नचा मसावि सांगा किंवा काढा भागाकार पद्धतीने, किंवा असं तुम्हाला लिखती देतील आणि सांगतील की ह्याला संक्षिप्त रूप द्या. दोन्हीचा अर्थ एकच आहे की तुम्हाला त्यांचा मसावि शोधायचा आहे भागाकार पद्धतीने. आता आपला हा जो हा अपूर्णांक म्हणून बघू नका, अपूर्णांक असतो तेव्हा आपण जो छेद आहे तो इथे लिहितो, बरोबर. इथे आपण असं नाही करायचं, जी मोठी संख्या आहे तिला आतमध्ये लिहायचं आणि जी लहान संख्या आहे ती बाहेर घ्यायची इथे. एवढं कळलं? आता एवढ्या मोठ्या संख्येला याने भाग लावायचा आहे, अरे बापरे आता मला टेन्शन झालं. अजिबात नाही, फार सोपं असतं. आपल्याला गुणिले दोन आपल्याला अंदाज घेता येतो, बरोबर. आता एकशे चव्वेचाळीस आहे, ह्याची दुप्पट किती असणार? दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे म्हणजे ह्याला एकनेच भाग जाणार. आपण नेहमी वरती लिहितो ना भागाकार, इथे वरती नाही लिहायचा, इथे असा उलटा कंस करायचा आणि इथे एक लिहायचा. हा फरक कळला? तुम्ही हे फरक लक्षात घ्या, मग तुम्हाला भागाकार पद्धत पण एवढी कठीण नाही वाटणार. इथे एक लिहिला आणि एकने भाग जातो म्हणजे एकशे चव्वेचाळीस येणार. आता आपण यांची वजाबाकी करूया. किती येणार वजाबाकी? बारा वजा चार आठ, शून्य आणि एक, एकशे आठ आले. इथपर्यंत तुम्ही हा समजते तुम्हाला. आता इथे जी पण संख्या येणार ती ह्या संख्येपेक्षा लहान असणार ऑब्व्हियसली. आता या संख्येने हिला भाग लावायचा. काय केलं आपण, जी बाकी उरली तिला आता दुसऱ्या संख्येने भाग लावायचा. आता जो काही भागाकार येणार तो आपण इथे लिहायचा. जसं आपण इथे एक लिहिला तसा इथे आता याचा भागाकार लिहायचा. आता एकशे आठ गुणिले दोन किती येणार? सरळ कळतंय दोनशे सोळा येणार, कारण आठ गुणिले दोन सोळा येणार, शून्य आहे आणि एक गुणिले दोन दोन. ठीक आहे, म्हणजे काय येणार इथे एकशे आठ एक एकशे आठच येणार. मग एकचा भाग जात आहे, मग पुन्हा वजाबाकी करा. आता किती येणार यांची वजाबाकी? छत्तीस येणार. ठीक आहे, आता छत्तीस म्हणजे आपल्या इथे शून्य पाहिजे ना, शून्य येत नाही तोपर्यंत आपण सरळ ह्या पद्धतीने भागाकार करत राहायचं. आता आपण ह्या संख्येला याने भागणार. इथे आपण काय केलं, या संख्येने याला भागलं. आता छत्तीसने आपण एकशे आठ ला भागणार. कसं लिहिणार आपण लिहिताना, इथे एकशे आठ लिहिणार आणि पुन्हा इथे जागा ठेवणार, इथे यांचा जो काय भाग जाईल तो लिहिण्यासाठी. तीस गुणिले दोन तर बहात्तर येतात, मग छत्तीस गुणिले तीन करून बघूया आपण किती येणार. तीनचा अठरा हातला गेला एक, तीन त्रिक नऊ आणि एक म्हणजे तीनने भाग जातो ना, मग आपण तीन इथे लिहिणार आणि एकशे आठ इथे लिहिणार. मग किती उरले? शून्य उरले, म्हणजे पूर्ण भाग गेला. पूर्ण भाग गेल्यानंतर इथे जी संख्या असते ती त्या दोन संख्यांचा मसावि असतो. आपण अजून एक उदाहरण बघूया, म्हणजे तुम्हाला एक कॉन्सेप्ट एकदम क्लिअर होऊन जाईल. आता आपण ह्या दोन संख्यांना भागाकार पद्धतीने मसावि काढून बघूया. कसं करणार आपण, जी मोठी संख्या असणार ती आपण आत लिहिणार आणि लहान संख्या बाहेर लिहिणार. किती येणार? नऊ दुने अठरा, हातला गेला एक, साई दोने बारा आणि एक तेरा, एकशे अडतीस. ठीक आहे, आता एकशे अडतीसने भाग जाईल. आता त्याच्यामध्ये एकोणसत्तर म्हणजे तीन गुणिले तीन केलं असतं तर आपल्याला सरळ कळतं की एकशे एकसष्टच्या वरची संख्या येणार आहे, म्हणजे दोन्हीच भाग जाणार. किती करणार वजा आपण? एकशे अडतीस. एवढा कळलं तुम्हाला. आता किती बाकी उरणार? तेवीस. जी पण बाकी उरलेली असते तिला आपण काय करतो, ह्या संख्येला त्या संख्येने भागतो. म्हणजे आपण पुन्हा इथे काय करणार, एकोणसत्तर, बरोबर. आणि जो काय भागाकार येईल तो आपण इथे लिहिणार. तेवीसचा पाढा आहे पाठ, व्हेरी गुड. किती तर तेवीस एके तेवीस, तेवीस दोन सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, म्हणजे आपला भाग गेला आहे मसावि. इथे जी काही संख्या असते तो आपला मसावि असतो, त्यामुळे ह्या दोन संख्यांचा मसावि काय येणार? तेवीस येणार. समजलं हे? आता आपण भागाकार पद्धत का करायची? आपल्याला मूळ अवयव सोपे वाटले की नाही? पण कसं असतं, जेव्हा मोठी संख्या असते तेव्हा तुम्ही मूळ अवयव किती पाडणार, तुमचा तुमचा गुणाकार किती मोठा होईल, तुमची उभी मांडणी अख्खा पेपर संपला ना तरी उभी मांडणी तुमची संपणार नाही, इतका मोठा गुणाकार तो होणार. तेव्हा त्यावेळेसाठी तुम्हाला ही पद्धत फार सोयीची पडते. आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला भागाकार पद्धतीने आणि मूळ अवयव पद्धतीने मसावि कसा शोधायचा हे समजलं असेल. तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल तितकं तुम्हाला लवकर मसावि काढता येईल. त्यामुळे भरपूर प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा चॅनल नक्की शेअर करा. Thank you.